नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी वाट बघत आहात ना जुलैच्या हप्त्याची? हो, वाट नका बघू, कारण की आता तुमची वाट बघण्याची वेळ संपलेली आहे आणि आता सर्व लाडक्या बहिणींना लवकरच जुलैचा हप्ता हा मिळणार आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकत आहात. जुलै महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला लवकरच हप्ता मिळणार आहे, कारण की तसे आपल्या हाती अपडेट आलेले आहे. सर्व लाडक्या बहिणी, अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत, कारण की आपणास माहीतच आहे, जोपर्यंत काही अधिकृत अपडेट, ऑफिशियल अपडेट किंवा ज्या बातम्या खऱ्या आहेत त्याच आपण आपल्या व्हिडिओवर, आपल्या चॅनलवर सांगत असतो, दाखवत असतो. तर असेच सर्व खरे अपडेट बघण्यासाठी आणि सर्व खऱ्या माहिती, खऱ्या बातम्या बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा हां, आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर टच करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला मिळेल. आणि आठवणीने सगळ्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा हां, आणि लाईकसुद्धा करा. मात्र तुम्ही व्हिडिओ लाईक केला ना तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शंभर टक्के पोचतो, म्हणून व्हिडिओला लाईक करा हां. चला तर मग आपण बघूया आता आनंदाची बातमी. तर सर्व लाडक्या बहिणींना आता लाडकी बहीण योजनेला बरोबर एक वर्ष पूर्ण झालेले आहे. जुलैमध्ये म्हणजे जुलैमध्ये ही योजना सुरू झाली होती आणि आता हा जुलै महिना सुरू आहे, बरोबर एक वर्ष या योजनेला कंप्लीट झालेले आहे. तर आता आपले महायुती सरकार लाडक्या बहिणींवर खूप मेहरबान आहे, कारण की लाडक्या बहिणींची चिंता आता गेलेली आहे. आजच म्हणजे आज पंचवीस जुलैला संध्याकाळी सात वाजता आलेला व्हिडिओ तुम्ही नसेल पाहिला तर आठवणीने नक्की बघा हां, त्यात सर्व अपडेट मी दिलेले आहे. सरकारने काय बदल केलेले आहे त्यात मी सर्व अपडेट सांगितलेले आहे. तुम्ही नसेल पाहिला तर मी तुम्हाला इन शॉर्ट रिमाइंड करते. बघा, आता आपलं महायुती सरकार, आता आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महिला व बालविकास विभाग आपल्याला आता महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मी सांगत आहे. त्यांनी काय अधिकृत अपडेट दिलेले आहे आणि प्रसार माध्यमातून आणि न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या हाती अत्यंत खरे अपडेट काय लागलेले आहे. तर बघा, आता सर्व लाडक्या बहिणींची पडताळणी म्हणजे जे संपूर्ण सगळ्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे लाडक्या बहिणींचे अर्ज हे फॉर्म हे चेक केले जात होते ते आता बंद झालेले आहे. आता लाडक्या बहिणींची पडताळणी ही बंद करण्यात आलेली आहे, कारण की आता लवकरच निवडणुका आलेल्या आहे. आता लवकरच मतदान आलेले आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींची आता पडताळणी होणार नाही. आतापर्यंत तुम्हाला माहीत आहे का, जून महिन्यामध्ये जवळजवळ नऊ लाख बहिणी या अपात्र ठरलेल्या आहेत. आणि जुलैमध्ये जेव्हा ही योजना आली त्यावेळेला तर त्यावेळेपासून तर जवळजवळ बघा म्हणजे मेपर्यंत दोन लाख त्रेसष्ट हजार सॉरी दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे. परंतु आता नऊ लाख बहिणी त्यातनं वजा करा, आता किती राहिल्यात? दोन लाख सॉरी दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिला आता जुलैपासून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणार. म्हणजे आता लाडकी बहीण योजनेमध्ये दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिला राहिलेल्या आहेत. तर बघा, आणि जवळजवळ अडीच हजार अशा महिला होत्या की त्या सरकारी विभागात काम करून सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होत्या. तर आता अशा अडीच हजार महिला लाडकी बहीण योजनेतून शासनाने बाहेर काढलेल्या आहेत. आता अशा महिलांना यापुढे लाभ मिळणार नाही. परंतु सरकारने सगळ्या ज्या अपात्र बहिणी होत्या ना त्यासाठी काय अत्यंत महत्त्वाचे काम केलेलं आहे माहिती आहे का? ज्या बहिणी आतापर्यंत अपात्र झालेल्या आहेत, नऊ लाख बहिणी तर जूनमध्ये झाल्या आणि दर महिन्याला म्हणजे याआधीसुद्धा जेव्हापासून जुलैपासून ही जी योजना सुरू आहे तेव्हापासून प्रत्येक महिन्यामध्ये हे छाननी, पडताळणी, स्क्रुटिनी सुरू आहे. तर त्यामध्ये दर महिन्याला अपात्र बहिणी बाहेर काढण्यात येत आहे. तर ह्या आतापर्यंत जितक्या पण सगळ्या टोटल बहिणी बाहेर काढलेल्या आहेत लाडकी बहीण योजनेतून, अशा एकही बहिणीकडनं आपलं सरकार, महाराष्ट्र सरकार त्यांच्याकडनं लाभ जो दिलेला आहे तो परत घेणार नाही आहे. म्हणजे ही आनंदाचीच बातमी आहे की नाही? कारण की सरकारने म्हणजे आपण सरकारला मतदान केलेलं आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या मोठ्या म्हणजे सहकार्याने महायुतीचं सरकार आलेलं आहे. त्यामुळे सरकार कसं बरं दगाबाजपणा करेल, म्हणून सरकारने अपात्र बहिणींकडनं पुन्हा पैसे परत घेतलेले नाही आणि परत घेणार पण नाही. अजूनही यापुढे जर काही लाडक्या बहिणी अपात्र झाल्या तरीसुद्धा अशा बहिणींकडनं दिलेले हप्ते सरकार पुन्हा परत घेणार नाही. हे मात्र तेवढंच अधिकृत अपडेट आपल्याला मी सांगत आहे. तर लाडक्या बहिणी, आता जुलैचा हप्ता तुम्हाला कधी येणार? आजची तर पंचवीस जुलै आहे, तर मंथ एंडपर्यंत तर तुम्हाला जुलै हप्ता येण्याची शक्यता फार कमी आहे. परंतु तरीसुद्धा आपण वाट बघूयात.
का वाट बघायची? अधिकृत अपडेट तर आपल्या हाती आलेले आहे. तर आता आलेली आहे राखी पौर्णिमा. नऊ ऑगस्टला राखी पौर्णिमा आहे आणि राखी पौर्णिमेसाठीच लाडक्या बहिणींना सरकार देणार आता मोठं गिफ्ट. तर नऊ ऑगस्टला राखी पौर्णिमा असल्यामुळेच आता आपल्याला लाडकी बहीण योजनेमधील आपल्याला जुलैचा हप्ता हा मिळणार आहे पाच ऑगस्टला. हो, पाच ऑगस्ट ही तारीख ऑफिशियल अपडेट आपल्या हाती अधिकृत म्हणजे जे सूत्रांनी जी माहिती दिलेली आहे त्याप्रमाणे अपडेट आपल्या हाती लागलेले आहे आणि असे आपल्यापर्यंत अशी बातमी पोहोचलेली आहे की पाच ऑगस्टपर्यंत लाडक्या बहिणींना म्हणजे जुलैचा हप्ता हा तुम्हाला डी बी टी होणार आहे. तर लाडक्या बहिणी, आहे की नाही मोठी गुड न्यूज? तुम्हाला आनंदाची बातमी दिली. हां, नक्की व्हिडिओला लाईक करा हां, आणि कमेंटसुद्धा करा मात्र की जुलैचा जुलैचा हप्ता तर तुम्हाला मिळणारच आहे, प्रश्नच नाही, परंतु जून महिन्याचा हप्ता कोणाकोणाला नाही आला. तर जूनचा हप्ता जर नाही आला ना तर चिंता नका करू, हताश होऊ नका. मी तुम्हाला सांगितलंच आहे या आधीच्या व्हिडिओमध्ये, नसेल पाहिला तर लवकर जाऊन व्हिडिओमध्ये तो ते सगळे बघा. त्यामध्ये मी सर्व सांगितलेलं आहे की तुम्ही जर अपात्र झालेले असाल, जून महिन्याचा हप्ता तुम्हाला नाही आला असेल तर काय करायचं आहे, हे सर्व उपाय मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर लाडक्या बहिणी आठवणीने कमेंट करा, तुम्हाला कोणाकोणाला जून महिन्याचा हप्ता आला नाही. तर आणखीन महत्त्वाचं सांगते लाडक्या बहिणी, तर आनंदाची बातमी आहे तुम्हाला आता राखी पौर्णिमेनिमित्त निमित्त जुलैचा हप्ता पाच तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहे. आणि पुन्हा एकदा सांगते, या आधी तर सांगितलेलंच आहे पण परत एकदा सांगते तुम्हाला, सर्व लाडक्या बहिणींना आठवण करून देते की सर्व लाडक्या बहिणी आपलं जे आधार आहे ते आपल्या बँक खात्याला लिंक आहे ना, चेक करून घ्या हां. कारण की आपलं आधार यदा कदाचित काही कारणामुळे किंवा काही टेक्निकल प्रॉब्लेम्समुळे जर आपला आधार लिंक नसेल किंवा लिंक झालेला आधार जर आपला गडबड झालेला असेल तर पुन्हा एकदा परत एकदा चेक करून घ्या. म्हणजे आपल्या आधार लिंक असलेल्या बँकेतच तुमचे लाडकी बहीण योजनेचा हप्ता येणार आहे. आणि त्याहूनही महत्त्वाचं काय तर तुमचं D B T direct benefit transfer हे कुठे होतं, तर तुमचं जे तुमचं जे डी बी टी आहे ते तुम्ही ॲक्टिव्ह आहे का तुमचं, तेही तुमचं चेक करत जावा. हर प्रत्येक महिन्याला चेक करत जा, म्हणजे तुम्हाला तेही कळेल. आणि जर तुमचं डी बी टी ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला हप्ता येणार आहे. सो आपण आपली काळजी घ्या आणि आपण सगळेजण आनंदी राहा. Thank you very much.